चल की तुला दाखवतो जत्रा.
MHJ Unplugged.
Literally आज ऑपरेशन झालंय, दुसऱ्या दिवशी त्या दिवशी रात्री मला फोन आला विनायकचा की अरे ऑडिशन आहे तर तू ये.
आपल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पण ती रोज दुसऱ्या दिवशी पूर्ण होतात असं नाही.
नाही, साडी देतच का नाही, साडी का नाही, साडी का नाही बदलत. मी कॉन्व्होकेशन घेतलंय हातामध्ये एका अशा माणसामुळे जो 10वी सुद्धा पास नाहीये, तरी पण काहीतरी मिस होतं, तरी पण काहीतरी मिस होतं. काय मिस होतं हे कळत नव्हतं. मी वाईट आहे, माझ्यासारखा वाईट अजून दुसरा कोण नाही. मी माझं मन शांत करतोय, मी माझं <clears throat> probably असं म्हणेन, मी माझं बालपण शांत करण्याचा प्रयत्न करतोय आत्ता.
वा. सिएटल शहरामध्ये काय झालं होतं पृथ्वीक?
<laughs>
नमस्कार, मी Amit Phalke तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो MHJ Unplugged मध्ये. जगण्यासाठी काय लागतं? तसं बघायला गेलं तर काहीच नाही, आणि तसं बघायला गेलं तर बरंच काही. जगण्याची जिद्द आणि जिंकण्याची जिद्द असेल ना तर अजून काय पाहिजे. आपल्या दोन मुलांना घेऊन पतीच्या अकाली निधनानंतर एक आई मुंबईत आली, तिच्या सख्ख्या भावाच्या घरी, आणि ह्या मामानी या दोन मुलांना आणि त्याच्या बहिणीला आधार दिला विक्रोळीतील कन्नमवार नगरमध्ये. मुलं लहानाची मोठी झाली, धाकटा मुलगा कॉलेजमधून BMM पर्यंत पोचला, पण डोक्यामध्ये फक्त एकच जिद्द, ते म्हणजे अभिनय. लक्ष डोळ्यासमोर होतं, काय करायचंय ते माहिती होतं, पण खस्ता खात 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 अत्यंत खडतर प्रवासाने हा मुलगा पोचला हास्य जत्रेच्या तंबूत आणि विक्रोळीतील कन्नमवार नगरमधील पृथ्वीक प्रताप झाला. मला प्रचंड इंटरेस्ट आहे हे जाणण्यामध्ये की अजून खूप काही मिळालं का, तर नाही. अजून खूप काही मिळवायचं आहे का, तर हो. पण आत्ता जिथे आहे तिथे आई आणि मामा काय गप्पा मारतात?
ते ते म्हणजे ते खूप खुश आहेत. म्हणजे आईची एक गंमत अशी आहे की आई आधीपासून न्यूट्रलच होती. मी प्रसिद्ध नव्हतो तेव्हाही, आता कार्यक्रमाच्या कृपेने आपण प्रसिद्ध आहोत तेव्हाही, पण तिचं एक आहे, ती न्यूट्रल आहे. तिने मला आधी, म्हणजे मी ही गंमत बऱ्याच जणांना सांगितली आणि ती आहे आणि अजूनही आहे ती. आता हल्ली हल्ली तिने जरा ते कमी करायला सुरुवात केली आहे. पण मी एक सिनेमा केला होता जो रिलीज झाला होता, ज्या दिवशी रिलीज झाला होता त्या दिवशी मी खूप एक्सायटेड होतो. हिंदी सिनेमा होता, शाहरुख खानचं प्रोडक्शन होतं आणि मी खूप एक्सायटेड होतो. लोक भेटायला येत आहेत घरी सकाळपासून.
आणि आई मला म्हणाली, असं का बसलायस, असं का एवढा हे झालायस? ते म्हटलं काय नाही अम्मे, मला जरा प्रेशर येत आहे. ते कसलं प्रेशर? म्हटलं पिक्चर रिलीज होतोय. हां जा दळण घेऊन ये. सो मला असं झालं होतं की अरे मी लीडला आहे त्या पिक्चरमध्ये, तुला कळतंय का?
करेक्ट आहे.
ती म्हणाली हा मग तू लीडला आहे, मग चपाती नाही खाणार आहे आज? मग खाणार आहे, जा दळण घेऊन ये. गेलो मी शॉर्ट्सवरती, सगळे मित्र मित्र भेटतायत एरियामध्ये आणि ते सगळे भाई पिक्चर आला तुझा, अभिनंदन आणि वगैरे सगळे, हा thank you thank you. कुठे झालाय दळण आणायला?
कुठे चालला?
<laughs> तर तेच आहे. आई अजून पण तितकंच ग्राउंडेड ठेवते,
आणि मामा?
मामा पण तितकंच ग्राउंडेड ठेवतो. पण मामात ना एक छुपा अभिमान आलाय आता मामा, कारण मामा जेव्हा आमचं संगोपन करत होता ना, मामा आणि मामी दोघंही, मामींनी खूप केलंय माझ्यासाठी, खूप. मामीने आई इतकं केलंय, कदाचित आईपेक्षा जास्त केलंय. मामा आणि मामींना ना अनेक नातेवाईक, एरियातले काही लोक नेहमी बोलायचे, काय गरज आहे तुला, काय करायचं एवढं, त्यांचं ते बघतील ना, तुझं तू बघत जा ना, असं सगळं खूप बोललं जायचं. आणि मामा फुल असा हे होता की नाही शिकवणार, माझी पोरं आहेत ती, जसा तेजस माझा मुलगा आहे तसे प्रतीक पृथ्वीक माझी मुलं आहेत, मी त्यांना शिकवणार. तर ती माणसं जेव्हा आता भेटतात ना, काय हास्य जत्रेचे भाचे वगैरे वगैरे, असं हास्य जत्रेचा मामा, ते तर त्याला ना त्यालाच होतं की मला हास्य जत्रेचं का बोलतायत, कारण पृथ्वीक आहे. तर तो ना तो अभिमान घेऊन मिरवत असतो. तो नेहमी मला म्हणतो, आता चारचाकी आली आहे, आता सुखसुविधा आल्यात, पण विक्रोळीत जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो किंवा काही आणायला जायचं असेल ना, तेव्हा तो मला म्हणतो की चालत जाऊया ना, कारण त्याला ना कुणीतरी मला हात दाखवतोय, कुणीतरी माझ्यासोबत फोटो काढतोय, हे बघायला खूप आवडतं.
हा,
आणि मला ते तो बघत असताना त्याला बघायला खूप आवडतं. तो काही बोलत नाही, तो कधीच बोलत नाही की मला भारी वाटतंय आणि वगैरे, तो फक्त चल चल, आणि त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल असतं, फक्त कॉन्स्टंट स्माईल असतं. सो तो जो बदल आहे ना की ही मुलं शिकतील का चांगलं, ह्या मुलांचं होईल का भलं, मला करायला हवं पासून मी केलंय सगळं. आता फक्त मी जी काही त्याची फळं आहेत ती मला चाखायची आहेत, गोड गोड फळं, बस.
इथपर्यंत आलाय, आता इथून पुढे असंच चांगलं कर बाबा, अशी ती भावना असणार.
हां, हो, भावना आहे, हो हो हो. त्यामुळे मामा आणि मामासाठी खूपच वेगळा सॉफ्ट कॉर्नर आहे.
वा. सगळ्यांना मला खरंच अगदी अभिमानाने सांगायचंय की कित्येक संस्था आहेत ज्यांच्यासाठी पृथ्वीक झटून त्या NGO साठी खूप सारी वर्ष खूप वेगवेगळ्या पद्धतीचं काम करतो आणि आम्हा सगळ्या जत्रेकरांना त्याच्याबद्दल, त्या गोष्टीसाठी आणि तो करत असलेल्या कामासाठी प्रचंड अभिमान आहे.
Thank you, thank you.
मला माहिती आहे तुला आवडत नाही त्या NGOs बद्दल सांगायला, पण निदान वानगी दाखल काय काय पद्धतीच्या कामांना तू मदत करू शकतोस.
हां, म्हणजे अगदीच परत तेच आहे, नेकी करो दर्या में डालो, त्यामुळे ते बोलायची गरजच नाही.
बरोबर.
पण मी आपल्या MHJ Unplugged या प्लॅटफॉर्मचा वापर करून एवढंच सांगेन की ज्यांना कोणाला असं वाटतंय की मला शिक्षण घेता येत नाही आणि मला प्रॉब्लेम होतोय, माझ्याकडे माझ्या काही काही जे काही परिस्थिती असेल आणि त्याच्यामुळे मला शिक्षण घेता येत नाहीये, प्लीज मला कॉन्टॅक्ट करा, काही प्रॉब्लेम नाही, इतकंच.
I am proud of you.
Thank you.
प्रत्येकजण प्रत्येकाच्या पद्धतीने त्याच्या कुवतीनुसार गोष्टी करतच असतो. शिक्षण या पर्टिक्युलर विषयाला घेऊनच इथून पुढे आपण काम करत राहिलं पाहिजे, हे कधी डोक्यात आलं?
बरोबर. सो बेसिकली बाबा गेल्यानंतर आईला, मला आणि दादाला मामाने मुंबईत आणलं. कशासाठी? की मामा म्हणाला होता वडिलांना तेव्हा त्यांच्या ते मृत्यूशय्येवर असताना की तुझ्या मुलांचं शिक्षण संगोपन मी करेन. तर मामा शिक्षण करत असताना ना मला असं नेहमी व्हायचं की हा माणूस, म्हणजे आई सांगायची ना की हा काही तुझा बाप नाही, हा तुझा मामा आहे, हा तुझ्यासाठी जे करतोय ते सगळं गोड मानायचं. त्याला कधीच हे नाही सांगायचं की अरे मला असंच पाहिजे, मला ती ते त्याच्यावरती पझल, ती मेजवाली एक कंपास यायची माहिती, त्याच्यात मणी असायचा आणि तो फिरवायचा, तो मी ती खूप मागायचो.
हो,
<clears throat> तर आईने सांगितलं होतं की हे नाही करायचं, तुला जे मिळेल ना ते तू घ्यायचं. सो मला ना तेव्हा ते कळत नव्हतं काय आहे, तेव्हा फक्त हट्ट माहिती होते, बालहट्ट असतात ते. हे शिक्षण किती महत्वाचं आहे ना हे नंतर कळलं जेव्हा मी कॉलेज पासआउट झालो आणि माझ्या लक्षात आलं की मी कॉन्व्होकेशन घेतलंय हातामध्ये एका अशा माणसामुळे जो 10वी सुद्धा पास नाहीये. माझा मामा 10वी नापास आहे, तो पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायचा, त्याच्यानंतर तो हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये हाऊसकीपिंगला लागला, महेंद्र कांबळे त्याचं नाव. सो महेंद्र मामा, बाळू मामा आम्ही म्हणतो त्याला लाडाने, बाळू मामाने खूप हट्टाने आम्हाला शिकवलं आणि आम्हाला कळत नव्हतं की त्याचा हट्ट काय आहे. तो एका चळवळीचा भाग होता, तो काही विचारवंतांच्या विचारांनी झपाटलेला होता आणि त्याला नेहमी असं वाटायचं की जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत नाही ना तुम्ही काहीच करू शकत नाही, असं त्याला नेहमी वाटायचं. पण ते त्याला वाटणं तेव्हा सुरू झालं होतं जेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो शिक्षण घेऊन परिपक्व झालेला नाहीये. त्याला कदाचित आत्ता शिक्षण त्याच्याकडे असतं तर तो कदाचित मोठ्या हुद्द्यावर असता, तो आमचं संगोपन जास्त चांगल्या पद्धतीने करू शकला असता. ही खंत आज इतक्या वर्षांनी, आता तो 60त आहे तरीही त्याला आहेच. सो हे जेव्हा कॉलेज पासआउट झाल्यानंतर मामाच्या डोळ्यात पाणी बघितलं ना की चल मी माझ्या म्हणजे माझ्या वडिलांना जो त्यांनी शब्द दिला होता की तुझ्या दोन्ही मुलांचं शिक्षण करेन, हे माझ्या कॉन्व्होकेशन नंतर जेव्हा त्याच्या लक्षात आलं ना की अरे हे फुलफिल झालंय, तेव्हा ते लक्षात आलं की अरे हा अरे की कोणाचं तरी शिक्षण करणं ज्याच्याकडे ते नाहीच आहे, कोणाला तरी मदत करणं शिक्षणासाठी हे किती इम्पॉर्टंट आहे. कदाचित उद्या त्याच्या डोक्यात हा विचार येईल की ह्या माणसामुळे माझं शिक्षण झालंय, चल मी पण आणखीन दोघांचं करतो. काय ना, शिक्षण तुम्हाला ना वावरण्याचा कॉन्फिडन्स देतं समाजामध्ये, जगात. तुम्ही कुठेही जा, तुम्हाला उत्तम भाषा बोलता येत असेल, तुम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती असेल, ज्ञान असेल ना, तर तुमचा कॉन्फिडन्स कधीच लूज होत नाही. तुम्हाला कधीच असं वाटत नाही की मी मागच्या रांगेत, कधीच वाटत नाही. तुम्ही येताच पुढे, तुमच्या शिक्षणाच्या जोरावर, तुमच्या ज्ञानाच्या जोरावर तुम्ही पुढे येताच. जगात ज्याला कोणाला शिक्षणाची गरज आहे प्लीज त्याने कॉन्टॅक्ट करावा. माझ्याच्याने नाही जमलं मी सरांकडे येईन, मी तुम्हाला म्हणेन की सर मला एवढ्या एवढ्या पैशांची गरज आहे, या या मुलाला शिकवायचं. आणि I am so sure, मला हे माहिती आहे, माझ्या अवतीभोवती माणसं पण एवढी चांगली आहेत ना, आपली आपली हास्य जत्रेची अख्खी टीम, म्हणजे हा मी एकटा नाही आहे की जो हे करतोय, असे अनेक जण आहेत जे त्यांच्या त्यांच्या परीने कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं, कुठल्या ना कुठल्या NGO through कुणा ना कुणाला तरी मदत करतायत.
आपण वेगवेगळ्या अनुभवांमधनं मोठे होत असतो. आपल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पण ती रोज दुसऱ्या दिवशी पूर्ण होतात असं नाही.
नाही.
तर ते सावरणं पण फार महत्वाचं आहे आणि जे मला दिसतंय समोर, गेमिंग युट्यूबर म्हणून आता मराठी भाषेमध्ये पृथ्वीक खूप पॉप्युलर आहे.
सावरणं. <laughs>
पृथ्वीक पीपी नावाचं त्याचं हँडल आहे. प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
Thanks. Thanks.
<laughs>
Subscribers 1000 तरी, 1000 मला वाटतं या पॉडकास्ट नंतर 1 लाखभर वगैरे सबस्क्रायबर. व्हिडिओ गेम.
अरे, गेमिंगचा वेड कधीपासून लागलाय पृथ्वीक?